भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रम पार पडले. Kolhapur आतील बिंदू चौक इथं महामानवाला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता, तर भीमगीतांच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या कर्तृत्वाला उजाळा देण्यात आला.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त सहा डिसेंबर रोजी देशभर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. Kolhapur आतील ऐतिहासिक बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. आंबेडकरी अनुयायांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आज बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अनेकांनी मेणबत्ती प्रज्वलित करून डॉक्टर आंबेडकरांच्या आठवणी जागवल्या. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे D G Bhaskar, Black Panther पक्षाचे सुभाष देसाई, बाळासाहेब भोसले, रमेश पाचगावकर, नंदकुमार गोंधळी, लताताई नागावकर, जयश्री भास्कर, पांडुरंग कांबळे, जयसिंग जाधव, रमेश कांबळे, विलास भास्कर, बाळासाहेब बेलेकर, भाऊसाहेब काळे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील, प्राध्यापक बी जी मांगले, विजय पाटील, शिवाजी कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्ञानाची भूक भागवण्यासाठी पोटाची भूक विसरलेल्या ज्ञानसागराला अभिवादन करण्यासाठी मंगळवारी रात्रीपासूनच बिंदू चौकात गर्दी झाली होती. दरम्यान राष्ट्रीय लोकजनशक्ती पार्टीच्या वतीनं बुद्ध आणि भीमगीतांचा भीमाभिवादन कार्यक्रम आयोजित केला होता. कबीर नाईक नवरे यांच्या टीमनं आज दिवसभर भीमगीतांच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. समता परिषद अध्यक्षा शीतल तिवडे, मनीषा पोवार, नसीम मोमीन, मसाबी मोमीन यांनीही बिंदू चौक इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. इन्साफ फाउंडेशनच्या वतीनं महानगरपालिकेजवळील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी रक्तदान शिबिर झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिराला प्रारंभ झाला. यावेळी चाळीसपेक्षा जास्त भीमसैनिकांनी रक्तदान केलं. या शिबिरातून संकलित झालेलं रक्त अर्पण ब्लड बँकेला देण्यात आलं. यावेळी इन्साफ फाउंडेशनचे संस्थापक शाहिद शेख, बबनराव कावडे, सुहेल शेख, सचिन अडसुळे, प्रवीण बनसोडे, नागेश शिंपी, सुमय्या पत्रेवाले, अय्याज मुजावर उपस्थित होते. सिद्धार्थनगर इथल्या समृद्धी महिला सामाजिक संस्था आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्चचं आयोजन झालं. बुद्ध विहार इथं दीप प्रज्वलित करून दसरा चौक मार्गे बिंदू चौक इथं आल्यानंतर बुद्धवंदना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा jotiba फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी स्वाती काळे, संगीता बनगे, सीमा कांबळे, संगीता माने, अश्विनी कांबळे, रेखा कांबळे, पौर्णिमा कांबळे, गायत्री शिरोलीकर, आरती काळे यांच्यासह लहान मुलं सुद्धा उपस्थित होती.
दरम्यान Kolhapur आतील परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं बिंदू चौकात माजी पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बौद्ध गीतांचा कार्यक्रम झाला. वन अधिकारी रमेश कांबळे, उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पी आर पाटील, परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष अमोल कुरणे, सुधाकर कांबळे, चंद्रकांत काळे, रौनक धनवडे, राज कुरणे यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.